सामाजिक कार्यकर्ते लोकेश बाळा गवळी आणि राहुल साळुंके यांचा भाजपमध्ये प्रवेश. प्रभाग क्रमांक 11मधून नाशिक महानगरपालिका निवडणूक लढण्यासाठी लोकेश बाळा गवळी आणि राहुल साळुंके सज्ज. नाशिक महानगरपालिकेचे माजी सभापती तथा सातपूर कॉलनी या परिसरातून तब्बल 4 वेळेस नगरसेवक झालेले कैलासवासी माजी नगरसेवक अशोक काका गवळी यांचे चिरंजीव श्री लोकेश बाळा गवळी व सामाजिक कार्यकर्ते रमेश साळुंके यांचे चिरंजीव श्री राहुल साळुंके यांनी नुकताच भाजपमध्ये प्रवेश केला आहे. भाजप नाशिक कार्यालयामध्ये नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या कार्यक्रम आमदार सो हिमाताई हिरे, शहराध्यक्ष सुनील केदार, नाना शिलेदार, प्रदेश सदस्य रामहरी संभेराव, शहर चिटणीस रश्मी हिरे, भाजप पदाधिकारी उपस्थित होते. हा प्रवेश सोहळा संपन्न झाला. व्यासपीठावर ज्येष्ठ नेते महेश भाऊ हिरे, संजय राऊत, संजय दराडे, गणेश बोलकर, महेंद्र अण्णा शिंदे, प्रवीण पाटील, सरचिटणीस निलेश जोशी, रवींद्र जोशी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. अतिशय उत्साहात लोकेश बाळा गवळी व राहुल साळुंके यांचा भाजपमध्ये प्रवेश झाला. या प्रवेशाला सातपूर कॉलनीतील कैलासवासी अशोक काका गवळी यांचा मित्रपरिवार तसेच लोकेश बाळा गवळी, राहुल साळुंके यांचा मित्रपरिवार तसेच महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सातपूर कॉलनीतील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून लोकेश बाळा गवळी व राहुल साळुंके हे प्रवेश घेण्यासाठी नाशिक कार्यालयात रवाना झाले. अतिशय उमदा कार्यकर्ता भाजपमध्ये आल्याच्या भावना भाजप अधिकाऱ्यांनी व्यक्त केल्या. या प्रवेश सोहळ्यासाठी सातपूर येथील समस्त भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. अतिशय उत्साहात लोकेश बाळा गवळी आणि राहुल साळुंके यांचा भाजपमध्ये प्रवेश झाला.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की, भारत माता की, भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
यानंतर महिला शिवसेना.
आपल्याला आधी अपेक्षा असते की मला काय मिळेल, मगच मी प्रवेश करतो, असे अनेक जण येतात. आता महानगरपालिकेच्या निवडणुका लागणार आहेत आणि त्यामुळे जवळपास रोज किंवा सारखेच विचारणारे असतात की आम्हाला प्रवेश करायचा आहे, परंतु आम्हाला तिकीट देणार का, आमचं कन्फर्म असेल तर सांगा तर प्रवेश करतो. परंतु इतक्या मोठ्या मनाचे म्हणजे त्यांनी सांगितलं की जे कोणी व्यक्ती द्याल त्यांना आम्ही निवडून आणू, याला सुद्धा मोठं मन लागतं. मी आपल्याला सांगते की भारतीय जनता पार्टीमध्ये काम करणाऱ्या व्यक्तीला न्याय मिळत असतो. जी व्यक्ती काम करते त्यांचं नोंद ही ऑटोमॅटिकली वरती जाते आणि तो सर्वे होत असतो आणि त्यामध्ये समजतं की ही व्यक्ती प्रामाणिकपणे काम करते, त्यांना कुठेही जायची गरज नसते, कुणालाही सांगायची गरज नसते, कोणाच्या पुढे पुढे करायची गरज नसते, त्या व्यक्तीला न्याय मिळाल्याशिवाय राहत नाही. आणि त्यामुळे मी बाळाभाऊ तुम्हाला सांगते की तुम्ही जरी असं आता बोलले तरी निश्चितच तुम्हाला तुमच्या कामाकडे बघून पुढील काळात निश्चितच न्याय मिळेल. आपल्या सगळ्यांना हे आव्हान पेलायचं आहे. मी तुम्हाला सांगते असं नाहीये, माझ्यासह आपल्या सगळ्यांना हे मोठं आव्हान पेलायचं आहे आणि त्यामुळे आपण सर्वजण या तयारीला लागूया. पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मी स्वागत करते. सांगण्यासारखं खूप आहे. भारतीय जनता पार्टीबद्दल जर आपण सांगितलं तर आपल्याला वेळ पुरणार नाही, परंतु आता सगळ्या राज्यामध्ये सत्ता ही भारतीय जनता पार्टीची आहे आणि विशेष करून महिलांना खूप मोठी संधी ही भारतीय जनता पार्टीतच मिळते हे पण आपण बघितलं असेल.
आज व्यासपीठावर उपस्थित शहराचे अध्यक्ष केदार साहेब, आपल्या लोकप्रिय आमदार ज्यांनी पश्चिम विधानसभेत एकदम दुमदुमून टाकले अशा आमच्या सीमाताई हिरे, नानाजी शिलेदार, आमचे महेश भाऊ, आमचे विद्यालय काका, आमचे राजा भाऊ दराडे, आमचे पालक रामहरिजी संभेराव, आमचे मार्गदर्शक सुरेश नाना भंदुरे, आमच्या रश्मीताई सहाणे काका, गणेशजी बोरकर, आमचे महेंद्र अण्णा शिंदे, या सर्वांनीच, आमचे जोशी भाऊ असतील, आमचे मंडल अध्यक्ष जाधव साहेब, आमचे सागर भाऊ निगळ आणि आमचे वर्गमित्र मोठ्या अर्थाने आज खूप आनंद होतोय. 1992 पासून आमचे वडील हे 1992 ते 2012 पर्यंत लोकांनी खूप भरभरून प्रेम दिलं भाऊ. आणि आमच्या घराला जो समाजसेवेचा वारसा आहे तो तुमच्या सारख्यांच्या माध्यमातून मला पुढे करण्याचा एक संधी मला मिळाली, त्याबद्दल मी आपल्या भाजपा परिवारात मला तुम्ही सामील करून घेतलं, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. आमचे संजू भाऊ, सगळेच सगळी सगळी टीम जी आहे ही खूप चांगली आहे आणि ज्यावेळेस यांचा सगळ्यांचा खूप मोठा वाटा आहे आणि यामुळेच काकांनी 20 वर्ष तिथं एक हिंदुत्व जगात म्हणून ठेवलं आणि तेच हिंदुत्व आपल्यासारख्यांच्या माध्यमातून मला पुन्हा एक संधी मिळेल, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं खूप खूप आभार मानतो. आणि आज माझ्यासाठी आमचे सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघाचे काही लोक असतील, आमचे शिंदे काका असतील, आमचे अशोक काका गवळी ज्येष्ठ नागरिक विरोध केंद्राचे सर्व ज्येष्ठ असतील, सगळे आमच्या माता भगिनी असतील, हे माझ्यावर प्रेम करून आज इथं आले. मी आपल्या सर्वांचं पण मनापासून खूप खूप आभार मानतो. असाच आशीर्वाद माझ्यावरती आणि राहुलवरती असू द्या अशी मी आमच्या दोघांच्या वतीने अपेक्षा करतो. आणि भाऊ, तुम्हाला शब्द देतो, तिकीट राजकारण हा विषय वेगळा आहे. मी मागच्या वेळेस माझा प्रभाग सोडून मी प्रभाग 10 मध्ये उभा होतो. मी फक्त अवघ्या 200-250 मतांनी मी तिथं पराभूत झालो. माझी दोन्ही प्रभागामध्ये आमच्या घराची खूप चांगली हे राहील आणि आम्ही तिथे तुम्ही जोही माणूस द्याल त्याला 100% आम्ही बहुमताने विजयी करून आणू. आमच्या सगळ्या या बीजेपीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना बरोबर घेऊन आम्ही खूप चांगला तुम्हाला रिझल्ट देऊ, एवढीच तुम्हाला या सगळ्यांच्या वतीने ग्वाही देतो आणि मला इथे दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद.